नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आता गणपती बाप्पांचं आगमन होणारे दोन दिवसच राहिलेत आता, तर सगळ्यांची तयारी झालेलीच असेल. तर आणि आता ना मी हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत, म्हणजेच कणकेचे जे आपल्या घरात गव्हाचं पीठ असतं ते त्याचेच मोदक बनवलेले आहेत. आणि हे दहा ते पंधरा दिवस टिकणारे असे मोदक आहेत. हे तळून केलेले जातात. कोणी कोणी हे वाफवून पण खातात, म्हणजे आपण जसे उकड काढतो ना त्याप्रमाणे हे उकडीचे मोदक पण बनवतात. तर मी हे तळून बनवलेले आहेत. तर आपण हे कसे बनवले ते बघूया. त्याच्यासाठी मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, आपल्या घरातलंच जे आपण चपात्या बनवतो ते पीठ, आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जसे पुरीला कसं कणिक मळतो त्याप्रमाणेच हे थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम असं मळून घ्यायचं. तर हे बघा, हे असं मळून घेतलं आहे मी. आणि त्या ह्याला थोडंसं अर्धा चमचा आपण तूप लावून हे थोडं दहा ते पंधरा मिनटासाठी आपण झाकून ठेवूया, म्हणजे हे मुरेल, छान बनतील मग मोदक असे. बघा, हे असे तूप लावून मी हे आता ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवायचं. आता आपण सारण बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी हे आधी दोन चमचे खसखस घेतलेलं आहे, ते आधी भाजून घेऊया. खसखस खसखस असे तडतडायला लागले की समजायचं हे भाजून झालेत, म्हणजे थोडेसे फुलवायचे त्याला, ते फुलतात ते. हे बघा, हे आता फुल फुलतायत आणि थोडेसे असे उडतायत बघा तव्यावर, तडतड करतात. आता काढून घेतलं मी ते. आणि आता एक चमचा तूप टाकलं, हे साजूक तूप आहे. आणि हे मी गूळ एकदम चिरून बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. हा काळा गूळ आहे, तुम्ही पिवळ्या कलरचा मिळतो बा तो पण घेऊ शकता. आणि हा गूळ आता मेल्ट झाला की आपण लगेच त्याच्यामध्ये मी एक नारळाचं चव घेतले घेतलेला आहे. हे बघा, गूळ आता मेल्ट झाला आहे. आता हे मी एक वाटी नारळाचा चव घेतला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सारण आपण नेहमी बनवतो तेच रा सारण आहे, फक्त ह्याच्यामध्ये मी खसखस वापरलेली आहे. आणि आता पुढे बघा, हे दोन चमचे मी मिल्क पावडर पण टाकणार आहे, म्हणजे ह्याला चव छान लागते. कारण आपण कणिक मळताना कोणी कोणी दुधामध्ये मळतं, तर मी दूध न टाकता पाण्यातच मळून घेतले आणि आपण सारणामध्ये मिल्क पावडर वापरलेली आहे, म्हणजे खूप छान चव येते सारणाला. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि जी आपण खसखस भाजून घेतलेली आहे ती पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि हे मग सारण आपलं तयारच आहे, घट्ट झालं आहे बघा. आता आपण हे थंड करायला ठेवूया. हे थंड झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पूड पण टाकलेली आहे. जायफळ खिसून घेतला आणि हे मिक्स करायचं. आणि आता जे पीठ आपण मळलेले आहे ते आपलं झालं आहे, चांगलं मुरलं आहे. आता आपण अशी अशी त्याचे ना छोटे छोटे गोळे करून घेऊया. एका साईजचेच गोळे करायचे, म्हणजे मोदक पण एका साईजचेच बनतात. ह्या अशा लाट्या बनवून घेतल्या मी. आता आपण हे पोलपा पोलपाटावर लाटून घेऊया, ह्याचं मोदक बनवूया. हे खूप सोपे आहेत, हे लगेच बनतात. थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे ते चिकटत नाही. हे असे छोट्या पुऱ्यांसारख्या लाट्या बनवून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. हे मी परत दाखवली लाटी बनवून. आता ह्याच्यामध्ये हे मी सारण भरते आणि मग त्याला हे बघा, हे असं आपण जे उकडीच्या मोदकाला करतो तसेच आपण ह्याला कळ्या पाडायच्या. आणि ह्याला एकदम सोप्या, म्हणजे असं काय हे नाही होत, तुटत वगैरे नाही, चिरा नाही पडत, व्यवस्थित बनतात बघा गव्हाच्या पिठाच्या. हे असं मी मोदक बनवून घेतला. याप्रमाणे अशा मोदक मोदक बनवून घ्यायचा. हे बघा मस्त झालं आहे ना मोदक. जे एक्स्ट्राचं असेल ते काढून घ्यायचं, वरचं टोक, एक्स्ट्राचं पीठ, म्हणजे जास्त पिठाळ पिठाळ नाही लागत मोदक. हे असं साईडने तुम्हाला जर असं कळ्या जास्त दाखवायच्या असेल तर असं साईडने करू शकता. हे बघा झालं आहे मस्त मोदक. आता आपण असेच मोदक बनवून घेऊया. तर हे सगळे मी मोदक बनवून घेतले. आता हे फ्राय करायचेच. तर एका कढईमध्ये तेल गरम केलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण हे मोदक आहेत ते आपण उलटे सोडायचे, सरळ नाही सोडायचे, म्हणजे ते नाहीतर ना हवा भरली जाते त्याच्यामध्ये, वाफ भरली जाते त्याच्यामध्ये, ते मुळे ते फुटतात. त्याच्यामुळे आपण उलटे सोडायचे. आता हे ह्याला सारखं हलवायचं नाही. हे झाले की थोडं हळूहळू त्याच्यावर ते तेल टाकायचं, गरम तेल. हे असं सोडायचं हळूहळू, त्याला धक्का नाही द्यायचा मोदकाला. ह्याप्रमाणे आपण असे तळून घेऊया. हे असं आपण तेल सोडायचं गरम, म्हणजे छान असे खुसखुशीत बनतात ते. आणि असं स्लो गॅसच ठेवायचं, जास्त फास्ट नाही ठेवायचं. छान गोल्डन ब्राऊन कलर येतो त्याला मस्त. हे बघा ह्याप्रमाणे असे मी तळून घेते आता.
हे अशा आता आपण तळून घेऊया. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे त्याला. हे थोडे स्लो गॅसवरच करावे लागतात, म्हणजे ते जरा शिजतात पण, नाहीतर मग असं पिठाळ पिठाळ लागतील फास्ट गॅसवर केलं तर, आणि करपूनही जातील. त्याच्यामुळे आपण आधी तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बंद करून मग त्याच्यात ते मोदक सोडून मग परत गॅस पेटवून मंद गॅ सीम गॅसवर ठेवायचं, म्हणजे स्लो गॅसवर ठेवायचं आणि हळूहळू हे तळून घ्यायचे. आता हे बघा तळलेले आहेत. हे आता फुटायची याला भीती नाही आहे. आता हे हे झालेत बघा मस्त असे खरपूस असे तळून घ्यायचे. हे पंधरा ते वीस दिवस टिकतात. बघा मस्त तळून घेतलेत मी. याप्रमाणे असे तळून घ्यायचे. बघा आता हे मी दुसरे पण टाकलेत तळायला. याप्रमाणे आपण तळून घेऊया आता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि रेसिपी आवडत असेल तर लाईकही करत जा. लाईक करत नाही कोणीच, तर तुम्ही लाईक करत जा प्लीज. आल्या आल्या आधी रेसिपी बघ सुरुवात झाली की लाईक करत जा, लाईक करायला विसरताय तुम्ही. हे बघा असे मस्त गोल्डन कलर आले छान आपल्या मोदकांना. माझ्या चॅनलवर मी दोन तीन असे मोदकाचे प्रकार वेगवेगळे टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. रव्याचे मोदक आहेत, अजून हे रव्याचे आहेत, ड्रायफ्रूटचे आहेत, नारळ ड्रायफ्रूटचे, आणि आता मी रसमलाईचे पण मोदक टाकलेले आहेत. आणि आज हे गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणकेचे आपण मोदक बनवलेले आहेत. तर सगळे आता तळून झालेले आहेत बघा मस्त असे खुसखुशीत असे कुरकुरीत मोदक आपले तयार झालेले आहेत. पंधरा ते वीस दिवस टिकतात हे मोदक. हे बघा मस्त गरम गरम वाफ निघते. ह्याच्यामध्ये तूप टाकून तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.